जामखेडमध्ये आयोजित आमसभेत आमदार रोहित पवार यांनी अधिकाऱ्यांना झापलंय. जामखेड तालुक्यात झालेल्या आमसभेत आमदार रोहित पवार यांनी प्रशासनातील कामचुकार अधिकाऱ्यांना चांगलंच खडसावलंय. गटार योजनेत ठेकेदारांकडून होत असलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामावर नागरिकांनी केलेल्या तक्रारींना अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या टाळाटाळ उत्तरामुळे आमदार रोहित पवार चांगलेच संतापले. नागरिकांच्या प्रश्नावर समाधानकारक भूमिका न घेता अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या मोघम उत्तरांमुळे आमदार पवार यांनी थेट अधिकाऱ्यालाच धारेवर धरलं. आतापर्यंत गोट्या खेळत होता का? तक्रार करणारे नागरिक बावळट आहे का? तू मिजाजखोर बनून ॲटिट्यूड दाखवू नको, हा तुमच्या बापाचा पैसा नाही, लोकांचा पैसा आहे, अशा शब्दात त्यांनी अधिकाऱ्याला झापलंय. गेल्या काही महिन्यांपासून जामखेड नगर परिषदेच्या माध्यमातून सुरू असलेल्या गटार योजनेत दर्जेदार काम होत नसल्याच्या तक्रारी नागरिकांनी वारंवार केल्या होत्या. मात्र प्रशासनाकडून गंभीर दखल घेतली गेली नसल्यानं अखेर आमदार रोहित पवार यांनी सभागृहातच अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले.
आहे का तुमचं नियंत्रण ह्या कामावर? कोण आहे ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा? कोण होतं तिथं?
आपलं आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कन्सल्टंटचे दोन माणसं आपण काम जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे. आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता, तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती तिथं भेटणार नाही. आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत त्याच्या
साहेब, साहेब एक मिनिट थांबा.
हो, हे बघा,
साहेब, हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही, तुमच्या ड्रेनेज लाईनचाच आहे. हा, आम्ही काय मोगम बोलत नाही, तुम्हाला पुराव्यानिशी बोलतो.
संबंधित संबंधित संबंधित
तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर? तुमचा असता तर एवढ्या पाण्यात काम करून दिलं असतं का तुम्ही?
हा आहे आहे कन्सल्टंटचे दोन माणसं.
नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का? नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का?
आपण तसं खराब काम करू देत नाही ना.
तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता, पुढच्या येणाऱ्या 35, 30 ते 35 वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही. तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी?
हा सुपरवायझर आहे ना सब.
दाखवा ना कुठे मग.
आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू, सकाळी या, आपण दोघं जाऊन पाहू. तुमचं जे अडचण आहे आपण ते सॉल्व्ह
हे काम
हे
करू ना.
तास दिलंय.
आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर,
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे, हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे आणि तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे.
हो सर.
जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना, तुला फिरता येणार नाही इकडं.
हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.
राज्य लेवलला जे कोणी अधिकारी नाही तर मंत्री चुकीच्या पद्धतीने वागत असतील त्यांना बऱ्यापैकी सरळ करण्याचं काम हे आम्ही सर्वांनी केलेलं आहे. राज्य पातळीवरच्या नेत्यांना आणि अधिकाऱ्यांनाच आम्ही सरळ करू शकतो, तर तालुका लेवलला काही ते अडचणीचं नाही. तुम्ही बघा, पुढच्या काही दिवसांमध्ये सगळेच अधिकारी खराब असतात असं नाही, काही खराब असतात, बहुतांश चांगले असतात. चांगल्या अधिकाऱ्यांवर आमचा विश्वास आहे. मग जे खराब आहेत त्यांना आम्ही सरळ केल्याशिवाय राहणार नाही. लोकंसुद्धा आता चिडलेली आहेत, तर किती वेळ त्यांना विनंती करायची, विनंतीच्या पुढे काही अधिकारी गेलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही मोठ्या त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे कारवाई नाही तर आंदोलन अशाच पद्धतीने त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Jamkhed, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.